नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आपला कृषी बाबा शुभम इंगोले. तर आज आपण आलेलो आहे नांदुरा या ठिकाणी. तर आपण माझ्या मागे बघू शकता, येथे कांद्याचा प्लॉट आहे जवळपास 1 ते सव्वा एकरचा. तर आता शेतकरी बांधवांनो, या कांद्याची परिस्थिती अशी आहे की याला जवळपास 50 दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि याची जी कांदा भरणीची अवस्था आहे ती आता चालू झालेली आहे. तर या अवस्थेत आपल्याला काय करायचं आहे, याला खताचं जे नियोजन आहे ते सर्वात पहिले मी तुम्हाला सांगतो. तर खताच्या नियोजनमध्ये आपल्याला सगळ्यात पहिले याला पोटॅश जे असते प्रति एकर जवळपास आपल्याला 40 ते 50 किलोच्या हिशोबात पोटॅश, त्याचबरोबर प्रति एकर 25 किलोच्या हिशोबात मॅग्नेशियम सल्फेट, कारण की आता थंडीची थोडीशी अवस्था आहे त्याच्यामुळे सल्फर जे असते ते याला भरण्याच्या अवस्थेत खूप चांगलं काम करते. आणि त्याचबरोबर जे मायक्रोन्युट्रिएंट असते दाणेदार फॉर्ममधलं ते आपल्याला जवळपास प्रति एकरसाठी जवळपास 25 ते 50 किलोच्या हिशोबात घ्यायचं आहे. हे तीन झाले आपले खताचे डोस. आणि याच्यानंतर शेतकरी बांधवांनो, ज्या काही शेतकऱ्यांचा समजा कांदा या अवस्थेत सध्या करपत आहे तर त्यांना काय करायचं आहे, चांगलं बुरशीनाशक जैविकमध्ये आपण घेऊ शकता. सुडोमोनस नावाची एक बुरशी येते, बॅक्टेरिया येते जी की बुरशी खाते, ती घेऊ शकता. किंवा एक मिलॅस्टिन के नावाचं प्रोडक्ट येते कॅनबॉयसिस कंपनीचं, ज्याच्यात की बॅसिलस सबटॅलिस नावाची एक बुरशी आहे, जे की जीवाणूजन्य तसेच जे बॅक्टेरिया आपले फंगल असतात, म्हणजेच जे आपले बुरशीजन्य आजार असतात त्यांच्यावरती रोकायचं काम करते. आणि त्याचबरोबर हे झालं केमिकलमधलं बुरशीनाशक. जर आपलं जैविकमधलं बुरशीनाशक जर आपल्याला केमिकलमधलं बुरशीनाशक घ्यायचं झालं तर याच्यावर आपण कस्टुडिया येते जे किंवा आपलं जे कॅब्रिओटॉप येते, या दोन्ही पैकी एक बुरशीनाशक घेऊ शकता. आणि कीटकनाशक जर जर घ्यायचाच झाला स्प्रे याच्यात तर या अवस्थेत आपण कोणत्याही चांगल्या ब्रँडचं जे सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेटमधलं जे की समजा लिक्विडमधलं फॉर्ममध्ये जे कीटकनाशक येते, जसं की थायमिथोक्झाम लॅमडा येते, प्लेन कोराझनवालं क्लोरँट्रिनिप्रोल येते, किंवा प्लेनमध्ये परमिथ्रिन आणि मला वाटते इमॅमॅक्टिनचं कॉम्बिनेशन येते मार्वेक्स नावाने, ते सुद्धा आपण घेऊ शकता. आणि शेतकरी बांधवांनो, आपल्याला या फवारणीत जे सिलिकॉन असते किंवा ऑर्थोसिलिसिक ॲसिड असते लिक्विडमधलं, त्याचा आपल्याला वापर निश्चितपणे करायचा आहे. आणि त्याचबरोबर चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट जे की जिब्रिलिक मिक्सवाले येते, जसं की ताबा नावाने येते किंवा पूर्वाचं ग्रोवर येते, अशा स्वरूपाचा आपल्याला चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट जिब्रेलिकवालं सुद्धा घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर कांदा पिकाची पात सरळ असल्यामुळे आपल्याला जो सिलिकॉन बेस्ड स्टिकर आहे त्याचा डोस प्रति पंपाला समजा आपण 5 ml टाकतो तो तो 10 ml म्हणजे डबलनं वाढवून टाकायचं आहे. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल कृषीबाबत सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओला बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.